तीर्थक्षेत्र मगर सावंगी इथं त्रिवेणी संगम कुंभ मेळाव्याला जाण्याची गरज नाही, या ठिकाणी स्नान करा सर्वात अशी आव्हानं राष्ट्रीय गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर. राज्य शासनाच्या पर्यटन स्थळामध्ये नाव असलेले श्री क्षेत्र मगर सावंगी इथं ऋषिकेश महाराज, रामचंद्र महाराज महादेव मंदिर बेट वाळवंट परिसर इथं शिवलिंग अमृत अखंड हरिनाम सप्ताह या प्रारंभचं औचित्य साधून दिनांक 2 मार्च 2025 रोजी रविवार ते 6 मार्च 2025 गुरुवारपर्यंत दर्शन कुंभमेळाव्याला न जाता या ठिकाणीच दर्शन करा, हेच खरं कुंभमेळा होय. या प्रसंगी शिवलाल अमृत कथा अखंड हरिनाम सप्ताह प्रमुख शिवभक्त सीताबाई मगर, आमचे मित्र संतोष भाऊ मगर, मुंजा मगर. यावेळी वीर वारकरी सेवा संघाचे प्रदेश अध्यक्ष वारकरी सेवक नितीन जाधव गोगलगावकर हे तीर्थक्षेत्र महादेव यांनी धोंड्याचा कार्यक्रम, पुराणाचा दगडाचा धोंडा सापडला जातो, भस्म सापडला जातो. कसुरा नदी व दुधना नदी या दोन नद्या एकत्र म्हणजे त्रिवेणी संगम आहे. पूर्वीच्या काळीमध्ये हजारो वर्षांची परंपरा आहे, ती मोठी यात्रा भरते. महाशिवरात्रीला खूप मोठं महात्म्य आहे. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, महाराज रामचंद्र महाराज. येणाऱ्या गुरुवारी महाप्रसादाला सर्वांनी उपस्थित रहा. परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.